अ, प्रभाग क्रमांक अक- अकरा, प्रभाग क्रमांक अ, बाराचे रिपोर्ट्स घेऊन या ठिकाणी आपले वैभव पवार या ठिकाणी आलेले आहेत. अ, त्यांच्या माध्यमातून आपण अ, प्रभाग क्रमांक अकरामध्ये कोणत्या उमेदवाराला अ, किती मतदान पडलेलं आहे आणि अ, काय स्थिती होती प्रभाग क्रमांक अकरामध्ये, बारामध्ये काय स्थिती होती, कशा पद्धतीने मतदान अ, पडलेलं आहे, ही संपूर्ण स्थिती वैभव पवारांकडून जाणून आपण या ठिकाणी अ, घेणार आहोत. तर वैभवजी पवार, तुम्ही अ, या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अ, पवार सर, अ, काय एकंदरीत अ, स्थिती काय आहे? अ, प्रभाग क्रमांक अकरा, बारा, दोनचे देखील अपडेट आपण या ठिकाणी दिलेले आहेत, काय सांगताय?
अ, निश्चितच सर, अ, वखार महामंडळ येथे प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि दोन अ, यांची मतमोजणी अ, पूर्ण झालेली आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक अकरा अ मधून जो नागरिकांचा मागास प्रवर्ग अ, यासाठी जो प्रभाग होता, यामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रवीण उर्फ पमुदादा मनोहर पाटील यांना सात हजार तीनशे छप्पन्न मते मिळालेली आहेत. तसेच दुसऱ्या क्रमांकाला जे शिवसेनेचे उमेदवार होते दिलीप भिका बच्छाव यांना सहा हजार अठ्ठेचाळीस मते आणि नोटाला दोनशे एकसष्ट मतदारांनी या ठिकाणी कौल दिलेला आहे. यामध्ये शिव भारतीय जनता पार्टीचे प्रवीण मनोहर पाटील हे उमेदवार प्रभाग क्रमांक अकरा अ मधून विजयी झालेले आहेत. जवळपास यांना तेराशे आठ मतांची आघाडी या भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत प्रम- प्रवीण मनोहर पाटील यांना मिळालेले असून हे प्रभाग क्रमांक अकरा अ मधून विजयी झालेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक अकरा ब सर्वसाधारण महिला यामध्ये शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहेत आशाताई प्रकाश आबा आहिरे यांना सात हजार दोनशे बेचाळीस मते या ठिकाणी मिळालेले आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीचे हिरा हिरे नीलम रवींद्र यांना पाच हजार सहाशे सदोतीस मते, रेखा गोपाळ सोनवणे पाचशे नव्वद या अपक्ष उमेदवार होते यांना पाचशे नव्वद मते मिळालेले आहेत आणि नोटाला एकशे शहाण्णव मतदारांनी या ठिकाणी पसंती दर्शवलेली आहे. जवळपास सोळाशे पाच मतांनी शिवसेनेच्या आशाताई प्रकाश आहिरे या उमेदवार प्रभाग क्रमांक अकरा ब मधून विजयी झालेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक अकरा क शिवसेनेच्या प्राची नरेंद्र पवार यांना सात हजार एकशे शहाऐंशी मते मिळालेले आहेत. तर भारतीय जनता पार्टीच्या हर्षदा वीरेंद्र देवरे यांना सहा हजार दोनशे आठ मते मिळालेले आहेत. जवळपास नऊशे अठ्ठ्याहत्तर मतांनी प्राची नरेंद्र पवार या शिवसेनेच्या उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा ड मधून जे शिवसेनेचे मालेगाव महानगरपालिकेचे माजी महापौर राहिलेले आहेत आणि यांना सहा हजार नऊशे पंचावन्न मते मिळालेले आहेत. तर भाजपचे नेते सुनील गायकवाड यांचे सुपुत्र दीपक गायकवाड यांनी देखील या ठिकाणी कडवी झुंज दिल्याचे आपल्याला या या मतदानामधून दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी उमेदवारी केलेली होती. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पंकज भालचंद्र पाटील यांनी उमेदवारी केलेली होती, यांना दोनशे सत्याऐंशी मते मिळालेली आहेत. यामध्ये निलेश भगवान आहेर हे सहाशे सत्त्याण्णव मतांनी शिवसेनेकडून विजयी झालेले आहेत. एकंदरीत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवसेनेचे तीन उमेदवार विजयी झालेले असून भाजपचे एक उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक बारा यामध्ये बारा अ अनुसूचित जमाती महिलेसाठी हा प्रभाग राखीव होता. दाभाडे अंजना शिवाजी ज्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या यांना आठ हजार दोनशे बेचाळीस मते मिळालेले आहेत. भारतीय जनता पार्टीकडून पूनम दत्तू वसावे यांना चार हजार नऊशे एक्केचाळीस इतकी मते मिळालेली आहेत आणि नोटाला पाचशे चार मतदारांनी या ठिकाणी पसंती दर्शवलेली आहे. जवळपास तीन हजार तीनशे एक मतांनी शिवसेनेच्या दाभाडे अंजना शिवाजी या प्रभाग क्रमांक बारा अ या प्रभागातून या ठिकाणी विजयी झालेला आहेत. प्रभाग क्रमांक बारा ब उमेश विनायक चौधरी शिवसेनेचे उमेदवार होते, यांना आठ हजार चारशे आठ हजार चारशे चौसष्ट इतके मते या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीचे सुनील त्र्यंबक चौधरी यांना चार हजार एकोणतीस मते मिळालेले आहेत. दीपक वामन बच्छाव यांना आठशे सत्याऐंशी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीकडून यांनी उमेदवारी केली होती आणि नोटाला तीनशे सहा इतकी मते प्राप्त झालेली आहेत. त्यामुळे चार हजार चारशे पस्तीस मतांनी उमेश विनायक चौधरी हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक बारा क मध्ये सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी हा प्रभाग राखीव झालेला होता. भारतीय जनता पार्टीकडून वैशाली सुधीर जाधव यांनी या ठिकाणी उमेदवारी केली होती, यांना चार हजार सहाशे एक इतकी मते मिळाली असून राजश्री शरद पाटील ज्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या यांना सात हजार दोनशे बेचाळीस इतके मते मिळालेले आहेत.
बहुजन समाज पार्टीकडून आरेफा बानो मोहम्मद सगीर पाचशे पंधरा इतकी मते मिळालेली आहेत. अश्विनी रुपेश पटाईत पाचशे एकोणसाठ वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवार होत्या. तसेच अपक्ष म्हणून निर्मला सुरेश गायकवाड यांना पाचशे नऊ मते मिळालेली आहेत. नोटाला दोनशे साठ मतदारांनी या ठिकाणी पसंती दर्शवलेली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या राजश्री शरद पाटील या तब्बल दोन हजार सहाशे एक्केचाळीस मतांनी या प्रभाग क्रमांक बारा क मधून विजयी झालेला आहे. प्रभाग क्रमांक बारा ड सर्वसाधारण खुला यासाठी असलेला हा प्रभाग, यामध्ये गायकवाड मदन बाबूलाल यांना सहा हजार सत्तर मते या ठिकाणी मिळालेली असून भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी उमेदवारी केलेली होती. तसेच सुनील वसंत पवार बहुजन समाज पार्टीचे हे उमेदवार होते, यांना दोनशे सदुसष्ट, शिवसेनेचे विनोद नथू वाघ यांना पाच हजार दोनशे शेहेचाळीस इतके मते या प्रभाग क्रमांक ड मधून मिळालेले आहेत. आहिरे कपिल रमेश यांना एक हजार नऊशे पंचेचाळीस अपक्ष उमेदवार होते, एकशे एकोणसाठ नोटाला पसंती दिलेली आहे. त्यामुळे भाजपचे गायकवाड मदन बाबूलाल हे आठशे चोवीस मतांनी या प्रभाग क्रमांक बारा ड मधून विजयी झालेले आहेत. यामुळे प्रभाग क्रमांक बारा अ ब क म्हणजे तीन ठिकाणी शिवसेना आणि एका ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दोन यामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी असलेला हा प्रभाग शिवसेनेकडून बागुल सरला कैलास यांनी उमेदवारी केली होती, यांना चार हजार तीनशे एक मते मिळालेले आहेत. तसेच इंडियन नॅशनल काँग्रेस या पक्षाकडून आनंद भीमराव वाघ यांनी उमेदवारी केलेली होती, यांना चारशे बहात्तर मते मिळालेले आहेत. तसेच ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम बर्वे सविताताई विठ्ठल यांनी उमेदवारी केली होती, यांना चार हजार दोनशे चौतीस मते मिळालेले आहेत. तसेच Indian Secular Largest Assembly of Maharashtra Islam पार्टीकडून करणसेन भारत चव्हाण यांनी उमेदवारी केली होती, यांना पाच हजार पाचशे पंच्याऐंशी मते मिळालेले आहेत. सौ शुभांगी विशाल नेतकर यांची वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी होती, यांना तीनशे वीस, गोरख लक्ष्मण गांगुर्डे अपक्ष उमेदवार यांना दोनशे बावीस मते मिळालेत आणि नोटाला एकशे पंचेचाळीस. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोन अ मधून करणसेन भारत चव्हाण बाराशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झालेला आहे. प्रभाग क्रमांक दोन ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रभागासाठी राखीव असलेला हा प्र प्रभाग छाया दीपक शिंदे शिवसेनेच्या या उमेदवार आहेत, यांना पाच हजार एकशे एकोणसाठ इतकी मते मिळालेली आहेत. सीमा मोहम्मद फारुख शहा ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यांना चार हजार एकशे शहात्तर मते मिळालेले आहेत. तर Indian Secular Largest Assembly of Maharashtra या पक्षाकडून सलमा बानो शफीक अहमद ऑर्गन यांना पाच हजार पाचशे त्रेसष्ट मते मिळालेले आहेत आणि नोटाला तीनशे एक्क्याऐंशी या ठिकाणी पसंती मिळाली. त्यामुळे चारशे चार मतांनी Salma Bano Shafiq Ahmed Indian Secular Largest Assembly of Maharashtra या उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दोन क मधून सर्वसाधारण महिला पूनम दुर्गेश होते या शिवसेनेच्या उमेदवार होते, यांना चार हजार आठशे एकाहत्तर मते मिळालेले आहेत. तर बहुजन समाज पार्टीकडून सुलताना शेख नासिर सहाशे वीस मते मिळाले आहेत. मोमिन कनिज फातिमा शरफ अली ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तीन हजार नऊशे अकरा मते मिळाले आहेत. तर हमीदाबी शेख जब्बार पाच हजार सहाशे चौदा इस्लाम पार्टीकडून या उमेदवार होत्या. तर जवळपास या इस्लाम पार्टीच्या हमीदाबी शेख जब्बार या उमेदवार सातशे त्रेचाळीस मतांनी विजयी झालेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक दोन ड सर्वसाधारण <coughs> प्रवर्ग यामध्ये Abdul Malik Abdul Khaliq Indian National Congress सातशे अठ्ठेचाळीस मते मिळालेले आहेत. अशोक नारायण देशमुख शिवसेनेचे उमेदवार चार हजार पाचशे त्रेपन्न. तसेच वाणी विलास पुंडलिक गिलाप्पा जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार होते यांना दोनशे चौऱ्याण्णव मते मिळालेले आहेत. बहुजन समाज पार्टीचे संतोष देवीदास शिंदे यांना पाचशे सहासष्ट, खालिद अख्तर इम्तियाज अहमद ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाकडून यांनी उमेदवारी केली होती, यांना तीन हजार सहाशे बावीस मते मिळालेले आहेत. तर इस्लाम पार्टीकडून शर्जिल अखिल अन्सारी यांना चार हजार नऊशे पंधरा मते मिळालेले आहेत.
सर जवळपास
आशा राजेश पटाईत अपक्ष पासष्ट, शेख आसिफ शेख नजीर अपक्ष सत्तावन्न, शोएब अख्तर शेख इस्राईल अपक्ष <coughs> तीनशे पस्तीस आणि नोटा एकशे चोवीस.
सर्विससाठी मग कोणी बाई घेऊन पाठवतो कोणी बाईला
जवळपास तीनशे बासष्ट मतांनी शर्जिल अखिल अन्सारी इस्लाम पार्टीचे उमेदवार प्रभाग क्रमांक दोन ड मधून विजयी झाले. एकंदरीत आपण तिन्ही प्रभागांचा आढावा घेतला. प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि प्रभाग क्रमांक दोन यामध्ये या विजयी उमेदवारांची आपण माहिती दिलेली आहे.
हो, चालेल चालेल. जेवढे असेल तेवढे घ्या. मग आता समजा live नजर करायची वेळ आली ना, मग त्यानंतर दाखवून देऊ, नंतर परत अपलोड होऊन जातील.